श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचे अद्भुत पैलू आणि सामर्थ्य. स्वामींच्या तारक मंत्राची सुरुवातच निशंक होई रे मना या शब्दांनी होते. माणसाचे अर्धे आयुष्य शंका करण्यातच जाते. हे होईल का? देव आहे का? माझे काम होईल का? हा मंत्र सर्वात आधी मनातील या संशयाचे भूत उतरवतो. जेव्हा भक्त हा तारक मंत्र म्हणतो तेव्हा तो आपल्या मनालाच आज्ञा देतो की हे मना, आता शंका घेऊ नकोस, कारण तू स्वामींच्या चरणी आला आहेस. शंकेचा नाश झाल्याशिवाय श्रद्धा निर्माण होऊ शकत नाही. तारक मंत्र मनाला द्वंद्वाच्या अवस्थेतून बाहेर काढून एका निश्चिंत अवस्थेत आणतो. निशंक होणे म्हणजे स्वामींच्या अस्तित्वावर शंभर टक्के विश्वास ठेवणे हाच या मंत्राचा पाया आहे. निर्भय होई रे मना ही या मंत्राची दुसरी आज्ञा आहे. जगात भीतीसारखा दुसरा शत्रू नाही. भीती माणसाला जिवंतपणीच मारते. हा मंत्र भक्ताच्या मनात निर्भयता पेरतो. ज्याच्या पाठीशी त्रैलोक्याचे स्वामी उभे आहेत त्याने क्षुल्लक संकटांना का घाबरावे? जेव्हा हा तारक मंत्र कानावर पडतो तेव्हा अंगात एक वेगळीच वीज संचारते. मी एकटा नाही ही जाणीव हा तारक मंत्र करून देतो. भीती वाटल्यास डॉक्टरांकडे जाण्याऐवजी एकदा डोळे मिटून हा तारक मंत्र म्हणावा. मनातली भीती कुठल्या कुठे पळून जाते. हा मंत्र तुम्हाला वाघासारखा निडर बनवतो. प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे ही ओळ भक्ताला त्याच्या खऱ्या ताकदीची आठवण करून देते. आपली स्वतःची ताकद मर्यादित असते, पण स्वामींचे बळ प्रचंड आणि अथांग आहे. जेव्हा आपण हतबल होतो तेव्हा हा तारक मंत्र सांगतो की तुझी बॅटरी संपली असेल, पण तुला पॉवर सप्लाय देणारे जनरेटर म्हणजे स्वामी तुझ्या पाठीशी आहे. हे बळ केवळ शारीरिक नाही, तर ते आत्मिक आहे. हे बळ तुम्हाला अशा प्रसंगातून बाहेर काढते जिथे विज्ञानाचे आणि तर्काचे नियम संपतात. हे बळ पाठीशी असणे म्हणजे जगातली कोणतीही लढाई जिंकण्याची खात्री असणे होय. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी. स्वामींचे कार्य हे मानवी बुद्धीच्या आणि तर्काच्या पलीकडचे आहे. आपण आपल्या छोट्याशा बुद्धीने स्वामींना मोजण्याचा प्रयत्न करतो, पण ते अतर्क्य आहेत. जिथे डॉक्टरांनी आशा सोडलेली असते तिथे स्वामींचा चमत्कार सुरू होतो. हा तारक मंत्र शिकवतो की तुझी बुद्धी जिथे संपते तिथून स्वामींची हद्द सुरू होते. त्यामुळे बुद्धीच्या कसोट्या लावत बसू नका, फक्त स्मरण करा. स्मरणगामी याचा अर्थ फक्त आठवण काढली तरी धावून येणारा.
हा तारक मंत्र तर्काचा त्याग करून समर्पणाकडे नेतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी हे या मंत्राचे सर्वात लोकप्रिय आणि शक्तिशाली कडवे आहे. हे वाक्य भक्तांसाठी संजीवनी आहे. जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात, जेव्हा सगळे म्हणतात आता हे होऊ शकत नाही, आता तुमचा आणि आमचा संबंध संपला, तेव्हा हा मंत्र आशेचा किरण दाखवतो. स्वामींसाठी अशक्य हा शब्दच अस्तित्वात नाही. निसर्गाचे नियम बदलण्याचे सामर्थ्य त्यांच्यात आहे. मृताला जिवंत करणे, वाळलेल्या झाडाला पालवी फोडणे हे ज्यांनी केले त्यांच्यासाठी तुमचे संकट खूप लहान आहे. हा मंत्र तुम्हाला नेव्हर गिव्ह अप म्हणजेच कधीही हार मानू नका हा संदेश देतो. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय. ज्या घरात, ज्या मनात स्वामींचे चरण लागतात तिथे कशाचीच कमतरता भासत नाही. पण त्यासाठी अट आहे. स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, म्हणजे भक्ताने स्वतःची भक्ती सिद्ध करावी लागते. स्वामी फुकट काहीच देत नाहीत, ते भक्ताला घडवतात. हा मंत्र सांगतो की जर तुम्ही तुमची निष्ठा सिद्ध केली तर स्वामी तुम्हाला राजासारखे ठेवतील. तुमच्या आयुष्यातील अभाव संपवून तिथे प्रभाव निर्माण करण्याचे काम हा मंत्र करतो. स्वामींचे कृपा लाभणे म्हणजे आयुष्याचे सोने होणे. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. आपण विनाकारण मृत्यूला आणि संकटांना घाबरत असतो. हा तारक मंत्र सांगतो की मृत्यू हे सत्य असले तरी स्वामी भक्ताचा मृत्यू अशुभ नसतो. स्वामी साक्षात काळोबा आहेत, म्हणजे काळाचेही स्वामी आहेत. यमदूतही स्वामी भक्ताच्या जवळ येताना विचार करतात. हा मंत्र मृत्यूची भीती काढून टाकतो आणि जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन देतो. जे होणार आहे ते स्वामींच्या इच्छेनेच होणार आहे, मग भीती कशाला? हा विचार मनात रुजला की माणूस खऱ्या अर्थाने जगायला लागतो. विभूती नमन नाम ध्यानासी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. स्वामी आपल्या दासाची म्हणजेच सेवकाची काळजी कशी घेतात याचे वर्णन यात आहे. जो स्वामींचा दास होतो त्याच्या योगक्षेमाची जबाबदारी स्वामी घेतात. एक मालक जसा आपल्या विश्वासू नोकराला वाऱ्यावर सोडत नाही, तसेच स्वामी आपल्या भक्ताला सोडत नाहीत. हा मंत्र सांगतो की तुम्ही फक्त दास बना, मालक बनण्याचा प्रयत्न करू नका. एकदा का तुम्ही स्वतःला स्वामींच्या चरणी वाहून दिले की तुमचे रक्षण करणे ही त्यांची जबाबदारी बनते. हा तारक मंत्र शरणागतीचा आनंद देतो. तारक मंत्राच्या पठणाने वातावरणात एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा तयार होते. स्वामी हे दत्ताचे अवतार आहेत आणि दत्त हे निसर्गाचे गुरु आहेत.
तारक मंत्र म्हणताना निर्माण होणारे कंपन तुमच्या घरातील आणि शरीरातील पंचमहाभूतांना, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांना संतुलित करतात. यामुळे घरातील आजारपण, कलह आणि अशांती दूर होते. हा मंत्र केवळ मनावर नाही, तर वास्तूवर आणि निसर्गावरही परिणाम करतो. वादळात सापडलेल्या जहाजाला जसा दीपस्तंभ आधार देतो, तसा हा मंत्र आयुष्यातील वादळात दिशा देतो. स्वामी अक्कलकोटमध्ये समाधीत असले तरी ते देहाच्या पलीकडे आहेत आणि जागृत आहेत. तारक मंत्र सांगतो की स्वामी गेले नाहीत, ते इथेच आहेत. ते हवेत आहेत, पाण्यात आहेत आणि तुमच्या श्वासात आहेत. जेव्हा भक्त हा तारक मंत्र म्हणतो, तेव्हा त्याला स्वामींच्या सूक्ष्म अस्तित्वाची जाणीव होते. हा मंत्र तुम्हाला अक्कलकोटला न जाताही अक्कलकोटच्या समाधीचे दर्शन घडवतो. स्वामी झोपलेले नाहीत, ते अखंड जागे राहून आपल्या लेकरांकडे पाहत आहेत, हा विश्वास हा मंत्र देतो. तारक मंत्र हा सिद्ध मंत्र आहे. जर कुणी सलग अकरा, एकवीस किंवा एक्कावन्न दिवस एका ठराविक वेळी बसून या मंत्राचा अकरा वेळा जप केला, तर त्याचा कोणताही सात्विक संकल्प, इच्छा पूर्ण होतेच, असा अनेक साधकांचा अनुभव आहे. स्वामींचा तारक मंत्र हा मंत्र इच्छापूर्ती चिंतामणीसारखा आहे, पण त्यासाठी वाणीत शुद्धता आणि मनात श्रद्धा हवी. ज्या कामात वारंवार अडथळे येत आहेत, ते काम सुरू करण्यापूर्वी हा मंत्र म्हटल्यास अडथळे दूर होतात. हा मंत्र अपयशाच्या कुलपाला उघडणारी किल्ली आहे. शेवटी हा मंत्र आपल्याला द्वैताकडून अद्वैताकडे नेतो. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, हे सांगताना तारक मंत्र हा आपल्याला विकारमुक्त करतो. जेव्हा मन शांत, निर्भय आणि निशंक होते, तेव्हा आपल्याला आपल्या आतमध्येच स्वामी दिसू लागतात. मी वेगळा आणि स्वामी वेगळे ही भावना संपते आणि मीच स्वामींचा अंश आहे ही उच्च अवस्था प्राप्त होते. हा तारक मंत्र माणसाला केवळ संकटातून सोडवत नाही, तर त्याला देव बनवण्याच्या प्रवासावर नेतो. तारक मंत्र हे स्वामींशी एकरूप होण्याचे महाद्वार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.